आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आषाढी एकादशीनिमित्त तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे बंदोबस्त असतोय. तर
हे पाहू शकता तुम्ही, मस्त आलू उकडलेले, त्यामध्ये साबुदाणा आणि चटणी, मीठ.
चिप्स निघत आहेत.
आणि मम्मी, ते फिंगर चिप्स ते नॉर्मल चिप्स आहे. नॉर्मल चिप्स हा, हे तर फ्रेंच फ्राईज सारखे वाटते.
नॉर्मल आहे ती. फ्रेंच फ्राईजच बनवते ना मग.
मम्मी, काय करायला?
मस्त वडे करायले बघ साबुदाण्याचे, दिसले का?
हे बघा.
आ हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आषाढी एकादशीनिमित्त तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे बंदोबस्त असतोय. तर बंदोबस्त सकाळी सकाळी लवकर आहे, तर मी निघते बंदोबस्तला. आणि बंदोबस्तला जाऊन आल्याच्या नंतर पाहू शकता अजून आर्या शौर्या झोपीतच आहेत, कारण की दीदी उठली वाटतं, शौर्या अजून झोपीतच आहे. शौर्या झोपीत आहे हे बघा. आणि आम्ही निघतोय ड्युटीला. ड्युटीला आले आणि सोबत आर्या पण आली, कारण की आर्याच्या स्कूलमध्ये आर्या गेली नव्हती, पण ज्याही स्कूलच्या दिंड्या निघतात आणि खूप सुंदर पाहू शकता लेझिम करत आहेत. तर आर्याला पण पाहण्याची इच्छा होती, तर आर्याला पण सोबत आणलं होतं. तर आर्यानीच हे शूट केलेलं आहे आणि खरंच छान वाटलं. म्हणजे सकाळी सकाळी एवढे प्रसन्न चेहरे, सकाळी सात वाजल्यापासनं तर अकरा वाजेपर्यंत प्रत्येक शाळेच्या दिंड्या होत्या आणि दिंड्यामध्ये पाहू शकता किती छान मुली म्हणजे नटून थटून छान अशा रुक्मिणी तयार होऊन आल्या आता. आणि प्रत्येकजण म्हणजे किती उत्साहात आहे. थोडाच थोडा पाऊस पण येत होता. आणि ही पहा विजन इंग्लिश स्कूलची विठ्ठल रुक्माई, मुक्ताबाई, माऊली, तुकाराम महाराज आणि त्यांची या स्कूलची ट्रॉफी. त्याच्यानंतर छोट्याशा बालवाडीचे बघा हे किती सुंदर बच्चे कंपनी. ही तुळशी वृंदावनची ती मुलगी किती छान आहे बघा, तुळशीचं हे घेतलेलं मला खूपच आवडली. त्याच्यानंतर ही नूतन कन्या विद्यालयाच्या मुली येतात, म्हणजे प्रत्येक शाळेच्या दिंड्या निघाल्या आहेत. त्याच्यानंतर म्हणजे जिथं तिथं श सेलू शहरामध्ये त्यांना खाऊ वाटप म्हणजेच फराळाचं वाटप, साबुदाण्याची खिचडी, चिप्स, केळी असं म्हणजे प्रत्येक स्टॉल वेगवेगळे लावलेले होते. आणि प्रत्येक स्टॉलवर प्रत्येक म्हणजे विद्यार्थ्यांना हा खाऊ वाटपचं काम होतं आणि खरंच खूप छान वाटत होतं. आणि हा आहे सेलू शहरातील क्रांती चौक. इथं सर्व दिंड्या म्हणजे सर्व स्कूलचे विद्यार्थी म्हणजे इथून गोल फिरून सकाळी सकाळी वातावरणच असं छान होतं. ते म्हणतात की मुले हे देवाघरचे फुलं असतात आणि खरंच मुलांमुळे खूप छान प्रसन्न वातावरण. आणि त्यातले त्यात सकाळी सकाळी आषाढी एकादशीच्या निमित्ताने सर्वच मुलं पांढरे कपडे घालून आणि मुली नऊवारी साड्या नेसून छान तयार होऊन आलेल्या. आणि जेवढ्याही स्कूल आहेत सेलू शहरातील तर प्रत्येक स्कूलचे विद्यार्थी इथे होते, त्याच्यामुळं अजूनच खूप छान वाटत होतं. आणि म्हणजे जेवढं आर्याने घेतलं आणि मी पण थोडासा शूट केला होता, पण याच्या काही जर राहिले असतील स्कूल तर असं काही नाही की त्याच्यानंतर ज्ञानतीर्थ विद्यालय इथे माझ्या भाच्याला घ्यायला गेले असता आणि ड्युटी संपली होती तर तिथं आरती करण्याचा मान दिला, छान वाटलं. धन्यवाद सर, मॅडम.
हे पाहू शकता तुम्ही, मस्त आलू उकडलेले, त्यामध्ये साबुदाणा आणि चटणी, मीठ चवीनुसार, आणि याचे करायचे आपल्याला उपवासाचे साबुदाण्याचे वडे. तर पाहूया साबुदाण्याचे वडे आपले कसे होतात. त्यानंतर उसळ बनवण्यासाठी हे साहित्य, फिंगर चिप्स पण बनवायचे. तर पाहूया आज उपवासाचं काय काय होते आमच्याकडे. फिंगर चिप्स पाहू शकता, मस्त छान आपले फिंगर चिप्स होते. आणि त्याच्यानंतर हे वडे छोटे छोटेच करते, कारण की लेकरांना खाण्यासाठी मस्त. आणि हे फिंगर चिप्स छान असे परत एकदा तळून घेते मी. अगोदर थोडेसे तळले होते आणि आता थोडासा कलर येण्यासाठी, कारण की थोडे कुरकुरीत पण होतात. आणि जशी हॉटेलमध्ये खा खातात लेकरं, मुलांना खूप आवडतात, त्याच्यामुळं हे. आणि आज आर्या शौर्यांनी पण उपवास केलेला आहे. मस्त फिंगर चिप्स निघत आहेत.
अरे मम्मी, ते फिंगर चिप्स तर काही नॉर्मल चिप्स आहे.
आ नॉर्मल आहे ती.
नॉर्मल चिप्स आहे. हा, हे तर फ्रेंच फ्राईज सारखे वाटेल.
फ्रेंच फ्राईजच बनवते ना मग. आणि अगोदर नॉर्मल कशी म्हटली,
मग हे बनवणार आहे.
हे बनवलेले बघितले.
मी लगेच हात धुवून येते.
हात धुवून आलीस तरी मी भेटणार नाही आता. आणि त्याच्यानंतर हे साबुदाण्याचे वडे. मस्त लेकरांना घरचे घरी साबुदाण्याचे वडे, म्हणजे उपवास केला तरी पण त्यांना असं वाटलं नाही पाहिजे. प्रत्येक वेळेस लेकरं म्हणले पाहिजे अजून आम्हाला उपवास करायचा आहे, कारण की कारण की लहानपणापासून आई पण आम्हाला मस्त छान छान आयटम करून खाऊ घालत होती.
मम्मी काय करायला?
मस्त वडे करायले बघ साबुदाण्याचे, दिसले का?
हे बघा.
आ
आणि पाप
हे बघ इकडं इकडं बघ कसे छान छान वडे व्हायले. हम्म. आवडले का तुला?
तर बरे व्हायले.
आ? उपवासाचे साबुदाण्याचे वडे. हम्म?
आणि इथं पापड.
पापड नाही, ते चिप्स आहेत.
हं. आणि आपली सगळ्यात मेन चीज लायलॉनचा चिवडा आणि आपले हे फ्रेंच फ्राईज.
दिवसभर ड्युटी करून आणि रात्रीच्याला मस्त लेकरांसाठी सकाळी उसळ केलती तर त्यांनी खाल्ली आणि परत आता जे हे आयटम बनवायचे म्हणजेच जसं की साबुदाण्याचे वडे, फ्रेंच फ्राईज, त्याच्यानंतर साबुदाण्याची उसळ आणि त्यांचे आवडते आलू चिप्स हे सर्व बनवलं. तरी पण लायलून चिवडा आणला बाहेरून आणि स्वीटमध्ये तर आणलंच नाही काही, कारण की आर्या, शौर्या, आर्यन तिघांना पण सर्दी झालेली आणि मग जास्त गोड त्यांना नाही द्यायचं, त्याच्यामुळं आम्ही पण स्वीट आयटम केला पण नाही आणि आणला पण नाही. आणि विशेष सर्वांचे आमचे सात जणाचे ताट एकदाच वाढून घेतले, कारण की परत परत एखाद्याला उठा, हे आणा ते आणा, त्याच्यापेक्षा बरोबर सर्वांना वाढून घेतलं म्हणजे मस्त जेवण करता येईल आणि हे सॉरी फराळाचं करता येईल. आणि दिवसभर जरी सोबत नसलो तरी रात्रीचे जेवण किंवा फराळाचं हे नेहमी आमचं सोबतच असतं, कारण की लेकरांना पण इथं हे पाहू शकता आर्यन आणि शौर्या ह्या साईडला बसलेले इथं, कारण की त्यांना दोघांना सोबतच लागतं. आणि इकडं साहेब, ज्ञानू, आर्या दिदी, सोनी मामी आणि मी, आम्ही चौघं पण बसणार. तर त्यासाठी पाहू शकता हे प्रत्येकांचे ताट आणले. यांना काही दम निघत नव्हती या दोघांना, करते तेव्हापासून फ्रेंच फ्राईज खायचे होते, तर आनंद घेतला त्यांनी फराळाच्या. तुमच्याकडं फराळाला काय काय केलं आणि कशी झाली तुमची आषाढी एकादशी नक्की कमेंट करून सांगा. आज आमची आषाढी एकादशी तर खूप छान झाली. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.